साहेब, आज आपण सिडको ऑफिसला आत्मदहनाचं पत्र दिलंय, काय विषय, काय सांगाल?
मी 7/11/2021 पासून सिडको कार्यालयामध्ये गट नंबर 24 अशरफपूर याच्या अनधिकृत बांधकाम चालू असताना, काम चालू झाल्यापासून मी पत्र देतो सिडकोला, पण सिडको त्यावर कोणतीही कारवाई करत नाही. मी 2 वेळेस उपोषण केले, एक वेळेस अमर उपोषण केलं. अमर उपोषण केल्यानंतर मला सिडकोनी पत्र दिलं की मी त्याच्यावर आम्ही नोटिसा लावल्या आणि नोटीस लावली 28/5/2022 रोजी नोटीस लावल्या. तिथून उपोषण झाल्यानंतर मला पत्र दिलं की 28 फुलंब्री पोलीस स्टेशनला 28/3/2024ला. अद्याप कोणतीही कारवाई केली नाही आणि अजून त्याचं काही निष्कासित करण्यात आलं नाही, काढण्यात नाही आलं.
काय विषय होता, कशासाठी पाडायचे?
तो तलावच्या बाजूला जागा आहे, 200 मीटरपर्यंत काम चालत नाही. माझ्याकडे त्याचे GR आहे. ते सदरील नाही का व्यक्ती जे 40-50 फुटावरच काम करताय.
किती घरं आहेत?
ते 20-25 घर आहे.
याबाबत आपण वरिष्ठांना माहिती दिली होती का?
वरिष्ठांना माहिती दिली. मी इथं 8 दिवस उपोषण लावलं, अमर उपोषण होतं माझं 8 दिवस. 8 दिवस अमर उपोषण झाल्यानंतर मला सिडकोनी कारवाई केली, पण तरी बी आता फक्त मला तांदूळ दिल्यासारखी कारवाई केली, फक्त पत्र दिले, त्याच्यानंतर अजून कोणती कारवाई नाही. मी वारंवार पोलीस स्टेशनला गेलो, पोलीसवाले म्हणतात आम्ही सिडको ऑफिसला कळवलं आहे, पण सिडकोचे कोणतीही अधिकारी आमच्याकडे गुन्हा नोंद करण्यासाठी येत नाही.
तुम्हाला काय वाटतं, सिडकोचे अधिकारी संबंधितांना पाठीशी घालताय?
पाठीशी घालताय, यांचा पैशाचा देवाणघेवाणचा व्यवहार चालू आहे. त्याच्यामध्ये पाणी साठा बी आहे आणि विशेष म्हणजे ज्या लोकांनी घरं बांधलेले आहे त्याच्या जो मळ आहे, जो ड्रेनेज लाईनचं पाणी आहे त्याच्यामध्ये सोडण्यात आलेलं आहे. सतीश माधवराव राणे.
आत्मदहनाचं हे दिलंय, जर
करणार माझ्या ह्या प्रश्नाचे उत्तर मला भेटले नाही, त्यांच्यावर कारवाई झाली नाही. आजपर्यंत सिडकोचे एवढे पत्र माझ्याकडे आहे. मी आता लोक एवढा पत्र व्यवहार केला, सिडकोनी मला फक्त कागदोपत्री मला काय आश्वासन दिले. मी ज्या वेळेस बी काय पेपर 7/11/2021पासून.
आजपर्यंत काहीच कारवाई नाही झाली.
काहीच कारवाई नाही, फक्त वरच्यावर मला पेपर दिला जातो. आम्ही 23 53 1 नुसार नोटीस लावली. नोटीस लावल्यानंतर आम्ही एक महिन्याच्या आतमध्ये त्यांची कारवाई करू, आम्ही त्यांचे घरं पाडू, पण सध्या काही नाही. सदरील वर व्यक्ती हा वकील असल्यामुळे, तिथं वकील आहे, शिक्षक आहे, सगळे हाय क्लास लोक राहतात असल्यामुळे तिथं हे अधिकारी गेल्यानंतर त्यांची पैशाची देवाणघेवाण होती.
याला काही राजकीय पाठबळ?
राजकीय पाठबळ नाही म्हणतायत, पण नाही का पैशाच्या देवगणमुळे सगळ्या गोष्टी खुलेआम चालू आहे.
म्हणजे तुम्ही आपल्या आत्मदहनावर ठाम आहात?
ठाम आहे, ठाम आहे. माझं कधी 4 दिवसामध्ये यांनी निकाल नाही लावला तर मी मुख्यमंत्र्यासमोर माझे आत्मदान करणार आहे. मी वैतागलेलो आहे. मी एवढे पेपर घेऊन सिडकोच्या प्रत्येक गोष्टीचे आज माझ्याकडे सगळे पेपर आहे. मी उपोषण लावण्याचे पेपर आहे, सिडकोनी मला काय काय आश्वासन दिले त्याचे पेपर आहे. सिडकोनी एका पत्रामध्ये म्हणलेले आहे, हा पूर्ण पाडण्याचा अधिकार आम्हाला आहे. टोलवा टोलवी करती आहे, अधिकारी पैसे खात आहे म्हणून इतकं काम आज नाही का सगळ्यांना माहिती आहे, सिडकोलाही माहिती आहे. म्हणून सिडको पत्र काढते की आम्ही फुलंब्री पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यासाठी त्यांना दिलेले आहे. मग सिडको आता लोक त्याच्यावर काय कारवाई नाही केली? आणि कामाच्या सुरुवातीपासून मी पत्र हे करेल, काम जसं स्टार्ट झालं तेव्हापासून मी सिडकोला पत्रव्यवहार करतो, हे चुकीचं आहे. त्यांना फोटोसहित, कामाच्या फोटोसहित मी नाही का त्यांना या कामाच्या फोटोसहित मी नाही का सिडकोला मी नाही सांगितलेलं आहे, इथं कामं नाही का आणली पद्धतीने कामं चालू आहे साहेब, ते थांबवा. सिडकोनी पहिले नोटिसा लावल्या, नोटिसा लावल्यानंतर त्यांचं संगतमत झालं आणि संगतमत झालून नाही का त्यांनी आज बांधकाम पूर्ण कंप्लीट झालेले, लोक तिथं राहायला गेलेले.
ओके.